आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज मत मराठी न्यूज लाडकी बहीण योजनेतील एकही भगिनी लाभापासून वंचित राहणार नाही अशी खात्री देवा भाऊंनी दिली महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील एक कोटी लाख बहिणींच्या खात्यात योजनेचा लाभ देण्यात आलाय उर्वरित साठ लाख महिलांना लवकरच लाभ देण्यात येणार आहे त्यामुळे एकाही भगिनीला भाऊबीजेच्या ओवाळणी पासून वंचित ठेवले जाणार नाही अशी ग्वाही शिर्डी येथील महिला सशक्तीकरण संबोधित करताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली शिर्डी येथील महिला सशक्तीकरण उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका